नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज होता रविवार आणि अचानकच आमचा बेत ठरला की ज्योतिबा डोंगरावरती दर्शनासाठी जायचं, कारण भरपूर दिवस झालं, म्हणजे राशी झाल्यापासून मला वाटतं आम्ही गेलोच नव्हतो, एक वर्ष झालं. आणि त्यामुळं म्हटलं की चला तर मग दर्शन घेऊन येऊयात. एकदा मनात आलं ना की जाऊयात आणि दर्शन घेऊन येऊयात की मग लगेचच जायचं. तर दर्शनाला गेलो आणि गर्दी अशी जास्त पण नव्हती आणि अगदी कमीही नव्हती, कारण रविवार होता, त्यामुळे गर्दीचाच दिवस आम्ही पकडून गेलो होतो. तर रविवारच्या दिवशी ज्योतिबाला जायला खूप छान वाटतंय, कारण मंदिर परिसर अगदी गजबजून गेलेला असतोय रविवारी, सगळीकडे गुलाल गुलाल आणि या सगळ्या गुलालामध्ये राशीला आणि गिरिजाला खूप मस्ती वाटत होती, काहीतरी वेगळं असं त्यांना वाटत होतं आणि त्या आमच्याकडे यायलाच नाही म्हणत होत्या. आणि मंदिर परिसरात नुसता फेरफटका मारायचा असंच दोघींच्या गालाला, कपाळाला, सगळीकडे. राशी तर पूर्ण बसली होती, झोपली होती त्या गुलालामध्ये. तर रविवारी दर्शनासाठी खूप मोठी रांग लागली होती, मुख्य दर्शनासाठी, आतमध्ये मंदिरात जाण्यासाठी. तर या दोघींना घेऊन इतका वेळ उन्हात उभं राहणं पॉसिबल नव्हतं, तर त्यामुळे आम्ही म्हटलं की बाहेरून दर्शन घेऊयात. प्रदक्षिणा घातली छान आणि मग दर्शन घेतलं, थोडा वेळ बसलो निवांत आणि मग त्यानंतर आम्ही बाहेर पडलो. तर बऱ्याचदा कसं होतं, खूप सारे सीन्स झालेले असतात, पण ते या दोघींना घेऊन रेकॉर्ड करणं माझ्यासाठी पॉसिबल नसते, त्यामुळे जितके मला पॉसिबल असतात तितके सीन्स तुमच्यासोबत शेअर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते. तर मंदिरापासून बाहेर पडताना आम्हाला दिसली ही रेल्वे आणि रेल्वेमध्ये बसायचं होतं गिरिजाला. तर गिरिजाला घेऊन बसणार कोण, मला तर आम्ही नुकतंच जस्ट जेवून आलो होतो, त्यामुळे ते गोल गोल फिरणार म्हटल्यावरती नाही म्हटलं. मग तिचे बाबा बसले, मग राशीला पण ती पण हात काढायला लागली ट्रेनमध्येच बसायला, मग तिला पण घेऊन बसले आणि अशा पद्धतीने छान असं दर्शन आम्ही घेतलं आणि मग फायनली आम्ही निवांत घरी आलो.
माझा जो ग्रेडियंट आहे तर तो कव्हर झालेला आहे. त्यानंतर हा पण चेक करा, हा पण पेज आहे.
साधारण 4-5च्या आसपास दुपारी संध्याकाळी आम्ही निवांत घरी पोहोचलो आणि खूप छान असं दर्शन झालं.
पूर्ण कलर मध्ये सेट करायचा आणि वरती कलरचे ऑप्शन्स तुम्हाला येत आहेत इथे.
आणि मग घरी आल्यानंतर मग बॅक टू रुटीन, तर काम चालू, कारण सध्या भरपूर अशी पेंडिंग कामं आहेत.
ठीक आहे, इथे वरती कलरचे ऑप्शन्स येत आहेत. पहिला आहे ब्ल्यू कलर, मग आहे बेबी पिंक कलर आणि त्यानंतर मग आहे व्हाईट कलर. ठीक आहे, ब्ल्यू कलर चेंज करायचा आहे तर ब्ल्यू कलरवरती क्लिक करायचा, सेट करायचा आणि तुम्हाला ब्ल्यू कलर तुमचा कोणता हवा आहे तो सेट हवा आहे, झाला.
कारण माझे यूट्यूबचे व्हिडिओज पण तुम्हाला माहिती आहे की येत नाही आहेत, कारण त्याचं हेच आहे, हे मी प्रेझेंटेशन बनवते आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. इंग्लिश स्पीकिंगचा क्लास आपला 1 जानेवारीपासून चालू होतो, तर त्याच्यासाठी मी प्रेझेंटेशन बनवते आहे, लेक्चर्स मी रेकॉर्ड करून ठेवते आणि हे माझं प्रेझेंटेशन किंवा हे माझा कोर्स जो आहे तर तो खूप जास्त फायदेशीर व्हावा, म्हणजे इंग्लिश व्यवस्थित आलंच पाहिजे, तर हा माझा प्रयत्न आहे.
जर नको असेल, बाय मिस्टेक तुमच्याकडून झाला.
आणि त्यासाठी जितकं जास्त थेरॉटिकल असेल, प्रॅक्टिकल गोष्टी त्याच्यामध्ये ॲड करता येतील, तर तितक्या जास्त मी त्याच्यामध्ये ॲड करण्याचा प्रयत्न करते. तर ब्रेकचा वेळ झाला आहे, साधारण 6:30-7 वाजता गिरिजाच्या बाबांनी पाणीपुरी आणि दहीपुरी पार्सल आणली. मोस्टली आम्ही पाणीपुरी दहीपुरी पार्सलच घेऊन येतो, कारण तिथे रोड साईडला उभं राहून खाणं या दोघींना घेऊन अजिबात पॉसिबल नसतं. तर खूप दिवसांनी ॲक्च्युली आम्ही पाणीपुरी आणली होती आणि मी मोस्टली खातेले सीन्स कधी तुमच्यासोबत शूट दाखवत नाही, कधीच करत नाही, कारण गिरीजाच्या बाबांना ते अजिबात आवडत नाही. बट आज म्हटलं की करावं शूट आणि त्यामुळे मग मी शूट केलं. त्या साईडला पाणीपुरी आणि या साईडला दहीपुरी, शेवपुरी जे काय आपण म्हणतोय ते. तर छान असा एक ब्रेक झाला. मग त्यानंतर त्या दिवशीचे कुठलेच रेकॉर्डिंग्स मी केले नाहीत. हे आहे पुढच्या दिवशीचं म्हणजेच सोमवारचं. तर सोमवारी मग मी बसले काम करत, कारण असं झालं आहे की आता सध्या आपली वेबसाईट जी आहे तर ती लवकरात लवकर लॉन्च करतो आहे आपण, कारण मला खूप जास्त गरज होती वेबसाईटची आणि लवकरच मी ती गुड न्यूज आहे वेबसाईटची तर ती तुमच्यासोबत शेअर करेन. बट वेबसाईटवरती एंटर करण्यासाठी, ॲड करण्यासाठी भरपूर असा कंटेंट लागतो, जसं की आपले कोर्स असतील, त्याचे व्हिडिओज रेकॉर्डिंग्स असतील, त्यानंतर भरपूर असे फोटोज असतात, त्यानंतर थेरी असते, तर खूप कंटेंट लागतो जे वेबसाईट डिझाईन करतात त्यांना. तर भरपूर दिवस झालं हे माझं काम पेंडिंग आहे. जसं मला जमतं आहे तर तसं मी थोडं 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 त्यांना जो कंटेंट आहे तर तो शेअर करत होते, कारण ॲक्च्युली तसे आता भरपूर कोर्स झाले आहेत आपले. एकतर इंग्लिशचा पहिला लेवल 2 जो आहे बेसिक्स आहे तर तो पण कोर्स आहे. त्यानंतर लेवल 2चा जो आहे, जो की मेन कोर्स आहे ॲडव्हान्सचा, ज्याच्यामध्ये आपण ग्रामरचा वगैरे पार्ट कव्हर करणार आहोत, तर तो एक दुसरा पार्ट आहे. त्यानंतर ग्राफिक्सचे आपले लेक्चर्स आहेत, सोबतच यूट्यूबचे आहेत. तर माझ्याकडे भरपूर असा कंटेंट आहे रेडी, बट त्याच्यावरती एक फायनल फिनिशिंग करून ते थोडंसं एडिटिंग करून मग ते मला त्यांना सबमिट करायचं आहे. कारण हे जे कोर्सेस असतील तर ते 100% फायद्याचे राहावेत किंवा यापासून 100% रिझल्ट मिळावा, तर याच्यावरतीच फोकस करून मी जे कोर्सेस आहेत तर ते डिझाईन करते. मग जे 3 स्लाइड्स होते ना, तर ते मला स्लाइड्स डिझाईन करायचे होते. म्हणजे वेबसाईटला नाही का वरती बघा आपल्याला असं एक स्लाइड शो दिसतो, तर प्रेझेंटेशन दिसतं, तर ते डिझाईन करायचं होतं. तर त्यासाठी मी कॅनवा ओपन केला होता. कॅनवामध्ये हे जे डिझायनिंग आहे ना तर ते मी करत होते. तर हे स्लाइड्स आपले मेन पेजवरती डॅशबोर्डवरती येणार आहेत वेबसाईटचा, तर त्यामुळे ते थोडेसे अट्रॅक्टिव्ह पाहिजे. बट स्टील जसे मला जमत आहेत किंवा जसं मला वेळ मिळतो आहे तर त्या अकॉर्डिंगली हे डिझाईन करून मी देते आहे त्यांना. तर I think graphic डिझायनिंगचा परफेक्ट झाला आहे. ग्राफिक डिझायनिंगचा मी सगळ्यात आधी बनवला होता आणि त्यानंतर हे जे दोन आत्ता मी असा विचार केला की जे आहेत माझ्याकडे तर ते मी देईन आणि नंतर जर मला पॉसिबल झाला, थोडा वेळ मिळाला तर नंतर मग त्याच्यामध्ये काही चेंजेस वगैरे करायचे असतील तर आपण चेंजेस करून पुन्हा त्यांना देऊ शकतो, म्हणजे रिप्लेस ते करतील, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. प्रेझेंटेशन बनवताना दोघी छान झोपल्या होत्या, पण आता व्हॉइस ओव्हर ज्यावेळी मी देते तर दोघी पण जागे आहेत, त्यामुळे बॅकग्राऊंडला कदाचित तुम्हाला त्यांचा आवाज जो आहे तर तो येतोय, कारण आता प्रेझेंटेशन बनवताना तुम्हाला दिसतंय की पूर्ण अंधार अंधार झाला आहे. तर दुपारची वेळ आहे, त्यांना झोपून छान डार्क करून मग मी प्रेझेंटेशन जे आहे तर ते बनवायला बसले होते. तर माझा व्हॉट्सॲप पण मी लॅपटॉपवरतीच ओपन करून ठेवते. तर बघितलं तर भरपूर अशा छान छान डिझाईन स्टुडंट्सनी बनवलेल्या मला आल्या होत्या. तर त्या मी थोड्याशा चेक करत होते, कारण मी आजच एक लाईव्ह प्रोजेक्ट दिला होता स्टुडंट्सना. म्हणजे वेगवेगळ्या प्रोजेक्ट्स मी देत असते, कन्सेप्ट्स देत असते, मग त्या अकॉर्डिंगली ते डिझाईन्स करतात आणि पाठवतात. मग व्हॉट्सॲपवरती मी मोस्टलीच रिप्लाय करत असते, कारण डायरेक्ट कॉल टू कॉल करण्यापेक्षा व्हॉट्सॲपवरती कसं ते स्क्रीनशॉट वगैरे मला पाठवू शकतात, त्यामुळे त्यांचा काय डाऊट आहे तर ते नक्की मला समजतं. तर ही सुद्धा एक डिझाईन स्टुडंटनी बनवलेली आहे, तर चेक करायची आणि मग त्याच्यावरती रिप्लाय द्यायचे. असे भरपूर मेसेजेस आलेले असतात डेली व्हॉट्सॲपवरती, तर ते सगळे चेक करावे लागतात. नाही म्हटलात तर 70, 80, 100 कधी कधी व्हॉट्सॲपचे मेसेजेस जे आहेत तर ते रोज डेली येऊन असतात, मग ते चेक करावे लागतात आणि सगळा जो वेळ आहे तर तो मॅनेज करावा लागतो. कारण जर फॅमिली आणि आपलं स्वतःचं करिअर जर आपल्याला बॅलन्स करायचं असेल, स्वतःचा इन्कम सोर्स जनरेट करायचं असेल, तर काहीतरी वेगळं किंवा ॲडजस्टमेंट्स दोन्हीमध्ये तर आपल्याला करावेच लागतात. आणि कसं बॅलन्स करायचं तर ते ऑटोमॅटिकली ज्यावेळी आपण करतो ना गोष्टी तर ते ऑटोमॅटिकली होऊन जातं.